कालचा आनंदाचा क्षण होता. सर्वप्रथम मी माझ्या आईबाप जनतेचे, तुळजापूर मतदारसंघ तेथील मतदारांचे खूप खूप आभार मानतो आणि तसेच विशेष करून तुळजापूर शहरातील सर्व मतदारांचे, माझ्या आया बहिणींचे, सर्व पुजारी वर्गांचे, मग ते पाळीकर असो, भुपी असो, उपाधी असो व नागरिक, ही माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन भरभरून मताधिक्य राणा जगजितसिंह पाटील यांना दिलेलं आहे. त्यात त्यांचा खूप खारीचा वाटा आहे आपल्या तुळजापूर शहरवासियांचा व तुळजापुरातील सर्व तालुक्यातील सर्व गावांचं त्यांचंही आभार मानतो की त्यांनीही राणादादाच्या विकासाला, त्यांच्या विजनला साथ देऊन अतिशय मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्या जो वाटा आहे 72 गाव आणि शहरवासी आणि तुळजापूर तालुका यांचं सर्वांचं मी हात जोडून नम्रपणे आभार मानतो. दुसरी गोष्ट आहे बांधवानो की मी आव्हान केलं होतं 23 तारखेला गुलाल उधळून आई भवानीच्या चरणाचं कुंकू माझ्या मस्तकी लावून, ते तर मी आज आत्ता लावलेलंच आहे. कालच येणार होतो आपल्या समोर, परंतु आपल्यालाच तिकडे कवरिंगला जायचं होतं दादांच्या, त्याच्यामुळं आपण काल पत्रकार परिषद नाही घेऊ शकलो. त्याबद्दल दिलगिरी असावी म्हणून आज आपण सकाळी घेतोय. मला काही टीका टिप्पणी आज आनंदाच्या क्षणी करायची नाही की एकच सांगायचंय, महाविकास आघाडीला ही महाराष्ट्रातली लाट होती आणि तुळजापुरात जो राणादादांना प्रतिसाद तालुक्यात मिळाला त्यावरच तुम्ही ते त्याचं आकलन महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि माझे बंधू उमेदवार धीरजभाया पाटील यांनी करावं, एवढंच मला बोलायचंय. जास्त काय मी बोलणार नाही. फक्त यापुढे जे मी वचन, जे आव्हान, जे राणादादांनी जे राहिलेले गेल्या 5 वर्षातले, मी म्हणलं होतं 80% काम पूर्ण झाले, 20% आणि येणारे विजन आहेत त्यांचे काही तुळजापूर शहरासाठी असेल, मंदिरासाठी असेल किंवा तालुक्यातील मोठे मोठे प्रोजेक्ट असतील, MIDCचे पाण्याचा प्रश्न असेल, ते तर दादानी डिसेंबर अखेर, पण मी म्हणलं होतं की एक 6 महिने ते वर्षाच्या आत आपलं पाणी रामदऱ्यात 100% येणार आहे आणि ते येणारच आहे. आता तर सत्ता पण दादांची आलेली आहे. आई भवानी चरणी प्रार्थना करतो की दादांना किंवा फडणवीस साहेबाला व महायुतीच्या नेत्या, प्रमुख जे नेते आहेत त्यांना आई भवानी एक आशीर्वाद द्यावा त्यांच्या डोक्यात तिनं आणि साक्षात्कार घडवून आणावा आणि राणादादाला मंत्रीपद मिळू दे, एवढीच आई भवानी चरणी मी प्रार्थना.